एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना अमित शहांनी काय सांगितलं याबाबत तुम्हाला माहिती आहे. अमित शहा नुकतेच महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. त्यांनी काही ठिकाणी जाहीर सभा घेतल्या. जागा वाटपाच्या बोलण्यांमध्येही ते सामील झाले आणि या जागा वाटपाच्या बैठकीमध्ये अमित शहांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अक्षरशः कचरा केला. तुम्ही वाटेल त्या भ्रमात राहू नका. इतिहास काय होता हे सांगू नका. जुनी आकडेवारी मला दाखवू नका. यावेळेला भारतीय जनता पक्षाचं मिशन आहे चारशे पार. त्यामुळे जुन्या इतिहासात न जाता
आता आपल्याला कोण उमेदवार जिंकू शकतो एवढंच बघावं लागेल. उमेदवाराची जिंकण्याची गुणवत्ता हा एकमेव निकष यावेळेला भाजप आणि मित्रपक्षांच्या उमेदवार निवडीचा असेल, असं अमित शहानी खरभरीतपणे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सुनावलं. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनाही सांगितलं की नसता आग्रह धरू नका, आपल्याला फक्त जिंकण्याची शक्यताच बघायची आहे. त्यामुळे उगाचच्या उगाच ज्या जागेवर आपण जिंकणार नाही त्या जागेचा आग्रह धरू नका. अमित शहानी असं सुनावल्यावर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची अक्षरशः बोबडी वळली. याचं कारण अमित शहांपुढे युक्तिवाद काय करायचा हे त्यांना समजेना. आपण इतके दिवस आम्हाला जागा देणार जागा देणार असं सांगितलं होतं, त्यामुळे सहानुभूतीपूर्वक आमच्या मागणीचा विचार करा एवढंच एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी अमित शहांना सांगितलं. आणि आता ही सगळी बोलणी दिल्लीत जाऊन पोचलेली आहेत. मात्र जर बातमीप्रमाणे एकनाथ शिंदेना आणि अजित पवारांना फक्त एक आकडी जागा मिळाल्या, म्हणजे एकनाथ शिंदेना दहापेक्षा कमी जागा मिळाल्या आणि अजित पवारांना फक्त तीन चार जागा मिळाल्या, तर भारतीय जनता पक्षाचा वर्चस्व सिद्ध होतो, अजित पवारांचा पूर्णपणे कचरा होतो आणि भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना त्यांची पात्रता दाखवून देत आहे असा त्याचा अर्थ निघतो. मित्र हो, गंमत पहा, एकनाथ शिंदेची शिवसेना म्हणजे ज्या शिवसेनेला अधिकृत शिवसेना असं नाव मिळालेलं आहे, धनुष्यबाण हे चिन्ह आहे, हे सुरुवातीला जोरात होते. आमची शिवसेना ओरिजिनल आहे, त्यामुळे गेल्या वेळेला भारतीय जनता पक्षाच्या युतीमध्ये शिवसेनेने तेवीस जागा लढवल्या होत्या. आम्हालाही तेवीस जागा हव्यात असं अशी जाहीर मागणी एकनाथ शिंदे सरकारमधले एक मंत्री शंभूराज देसाई यांनी केली होती. पण आता तेवीस जागा तर सोडाच, जे तेरा खासदार मूळ शिवसेनेचे तेरा खासदार शिंदेबरोबर आहेत तेवढ्या जागाही मिळतील की नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रचंड अस्वस्थता पसरलेली आहे.
सुरुवातीला भाजपने हा आग्रह धरला की लोकसभा निवडणूक ही भाजपच्या नेतृत्वाखाली होते, म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली होते. आपल्याला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला शह द्यायचा असेल आणि जिंकायचं असेल तर मोदींचं काम आणि मोदींची प्रतिमा हीच घेऊन पुढे जायला हवं. त्यामुळे भारतीय जनता पक्ष सगळ्यात जास्त जागा लढवणार याविषयी काही शंका नाही. भाजपची मागणी आता आहे तीस ते पस्तीस जागांची. लक्षात घ्या, जर तीस ते पस्तीस जागा, लक्षात घ्या तेहतीस पस्तीस किती जागा भाजपला दिल्या तर शिंदे आणि अजित पवारांना मिळून फक्त तेरा जागा उरतात, तेरा ते पंधरा असं जरा फार तर. आता या पंधरा जागांपैकी अजित पवारांना चार जागा दिल्या तर शिंदेच्या हातात फक्त अकरा जागा राहतात. म्हणजे शिंदेबरोबर जे खासदार आहेत त्या सर्व खासदारांनाही निवडणूक लढवता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे या जागा जागा वाटपाची. पण अमित शहानी खरमरीतपणे सांगितल्यावर शिंदे आणि अजित पवारांनाही स्वीकारावं लागेल अशी शक्यता आहे. अमित शहांना खूपच सहानुभूती वाटली, त्यांची खूपच कृपा झाली तर कदाचित एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना एक दोन जागा जास्तीच्या मिळू शकतील. मी थोडं मागे जातो. सुरुवातीला जो फॉर्म्युला होता भाजपने शिंदे आणि अजित पवार दिलेला तो बत्तीस बारा चार असा होता. म्हणजे बत्तीस जागा भाजप लढवेल, बारा जागा शिंदेला मिळतील आणि चार जागा अजित पवार. आता भाजपची मागणी अधिक वाढलेली आहे, बत्तीस वरून ते पस्तीस वर आलेले आहे. स्वाभाविकच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या जागा कमी होणार आहेत, म्हणूनच एकनाथ शिंदेना एक आकडी जागा मिळणार आणि अजित पवारांनाही एक आकडी जागा मिळणार अशी बातमी प्रसिद्ध झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सारवासारव केलेली आहे की असं काही होण्याची शक्यता नाही, आम्ही सन्मान ठेवू आमच्या मित्रपक्षांचा, पण भाजप मित्रपक्षांचा कसा सन्मान ठेवतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. कोणकोणत्या जागांची चर्चा झाली? भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेच्या काही जागांवर आपला दावा सांगितलाय. त्या जागा कोणत्या आहेत ते बघूया. पहिली जागा आहे उत्तर पश्चिम मुंबई. गेल्या वेळेला इथून शिवसेनेचे गजानन कीर्तिकर निवडून आले होते. गजानन कीर्तिकर आणि रामदास कदम यांच्यामध्ये या जागेवरून शिंदे गटातच वाद आहे. पण आता भाजपने सांगितलंय की ही जागा जिंकायची असतील तर ती शिंदे गटाने लढवून उपयोग नाही, ती आम्हाला मिळायला पाहिजे, तरच आपण ही जागा जिंकू शकू. म्हणजे पहिली जागा आहे उत्तर पश्चिम मुंबई, जी शिंदे गटाकडून भाजपकडे जाऊ शकते. दुसरी जागा आहे हिंगोली, त्यानंतर कोल्हापूर, त्यानंतर पालघर आणि यवतमाळ वाशिम. म्हणजे एक दोन तीन चार पाच पाच जागा शिंदे गटाच्या भाजपला मिळतील. याची काय भरपाई होणार आहे का आपल्याला माहिती नाहीये, पण शिंदे गटाला ज्या जागा मिळू शकतात त्या मी तुम्हाला सांगतो. दक्षिण मध्य मुंबई म्हणजे राहुल शेवाळेंची जागा, राहुल शेवाळेंचा दावा या जागेवर आणि त्यांचं असं म्हणणं आहे आपण निवडून येऊ, पण यावेळेला परिस्थिती कठीण आहे. राहुल शेवाळेंनी शिवसेना सोडल्यामुळे शिवसेनेचा मूळ मतदार जो आहे तो त्यांना मत देईल अशी शक्यता नाही. इथे राहुल शेवाळे विरुद्ध वर्षा गायकवाड किंवा अनिल देसाई अशी लढत होऊ शकते. प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा ही जागा मागितलेली आहे, त्यामुळे ही लढत रंगतदार असणार आहे. पण ही जागा शिंदे गटाकडेच राहू शकते. त्यानंतर कल्याणची जागा, कल्याणची जागा शिंदे गटाला मिळू शकते. कल्याणची जागा मिळाल्यामुळे एकनाथ शिंदे यांनी सुटकेचा निश्वास सोडला असेल. याचं कारण ही श्रीकांत शिंदेची म्हणजे एकनाथ शिंदेच्या मुलाची जागा आहे आणि इथे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेवर आणि श्रीकांत शिंदे दोघांवरही भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते प्रचंड नाराज होते. यावेळेला श्रीकांत शिंदे जर उभे राहिले तर त्यांना मी हरवणार असं खाजगीमध्ये ते म्हणत होते. पण ही जागा भाजपने पुन्हा एकदा श्रीकांत शिंदेना दिली तर श्रीकांत शिंदे जिंकतील का की भाजपवालेच त्यांना पाडतील हे बघावं लागेल. आणखी इतर ज्या जागा आहेत त्यामध्ये हातकणंगल्याची जागा आहे, रामटेकची जागा आहे. रामटेकला कृपाल तुमाने हे शिंदेच्या शिवसेनेचे खासदार आहेत. बुलढाण्याची जागा आहे. त्यानंतर शिर्डी, नाशिक आणि मावळ या जागा शिंदे गटाला मिळू मिळू शकतात. म्हणजे आठ जागा आहेत त्या, या आठ जागा शिंदे गटाला मिळू शकतात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आणखी एक दोन जागा त्याला मिळू शकतात. जर ते दहा पर्यंत पोहोचले तर त्यांनाच बरं वाटेल, दोन आकड्यामध्ये आपण पोहोचलो म्हणून. अजित पवारांचा आग्रह असं सांगितलं जात आहे फक्त तीन जागांसाठी आहे. त्यांना चार जागा द्यायचा भाजपचा विचार आहे, पण त्यांचा आग्रह तीन जागांसाठी आहे. एक तर बारामती, त्यानंतर सुनील तटकरे जिथून निवडून आले ती रायगड जागा आणि शिरूरची जागा जिथे अजित पवारांनी अमोल कोल्हे जे विद्यमान खासदार आहेत त्यांना आव्हान दिलेलं आहे आणि अमोल कोल्हेंना कुठच्याही परिस्थितीत आपण पाडणारच असं अजित पवारांनी जाहीर केलंय. त्यामुळे बारामती.